नमस्कार. शहादा शहरातून पंजाबमधील अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदतीचा हात, इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने पुढाकार. पंजाब राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले असून अनेक नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर शहादा शहरातील नागरिकांनी एकजुटीचे दर्शन घडवत मदतीचा हात पुढे केला आहे. आज दिनांक चौदा सप्टेंबर रोजी शेरे पंजाब हॉटेल शहादा येथे इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने आयोजित बैठकीत आर्थिक सहाय्य जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, युवक व विविध समाज घटक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत पंजाबमधील आपत्तीग्रस्त कुटुंबांना मदत करण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने पुढाकार घ्यावे असे आवाहन यावेळेस आमदार राजेश पाडवी यांनी केले. यातून जमा झालेला निधी पारदर्शक पद्धतीने योग्य ठिकाणी वापरला जाईल, तसेच शक्य असल्यास प्रतिनिधी मंडळातर्फे ती मदत थेट पंजाबपर्यंत पोहोचवली जाईल असा ठराव मांडण्यात आला. या उपक्रमामुळे शहादा शहराने सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठेवत पीडितांसोबत खऱ्या अर्थाने एकात्मतेची भावना व्यक्त केली आहे. नागरिकांनी व्यक्त केल्याप्रमाणे दुःखात असलेल्यांना मदतीचा हात देणे हीच खरी माणुसकी ठरते. यावेळी आमदार राजेश पाडवी, प्राध्यापक मकरंद पाटील, जहीर शेख, गुरुभैया राजपाल, युनुस बागवान, कांतीलाल टाटिया, प्रकाशचंद जैन, समीर जैन, अनिल भामरे, जितेंद्र जमदाडे, डॉक्टर स्मिता जैन, प्रीती पाटील, डॉक्टर विक्रम पटेल, इन्कलाब फाउंडेशनचे सर्व सदस्य तसेच संकल्प ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. K ten news network.
देख के आया हूँ. मेरा छोटा भाई अभी भी वहाँ सेवा दे रहा है. सिचुएशन बहुत एक्सट्रीम खराब है. Media is not even showing the ten percent of the situation. तो जब वहाँ से आने के बाद ऐसा लगा कि क्या कर सकते हैं. कोर कमेटी की मीटिंग में सबसे पहले मैं बड़े पापा के पास गया. अ, बड़े पापा कहीं बाहर थे, मोनू भैया से बात हुई. मोनू भैया थोड़े डिप्लोमेटिक थे, यार विक्की, अपन पंजाबी है, मांगेंगे तो कैसे होगा, सब लोग ऐसा करेंगे पंजाब में होता है इसलिए ये पंजाबी खड़े हो गए. बट वैसा कुछ नहीं था. जैसे ही बड़े पापा आए, बड़े पापा ने बहुत पॉजिटिवली बोला, विक्की, तेरे बाप का भी जन्म यहाँ पे है, साठ साल हो गए, अपन ने गांव को साठ साल दिए, तो अपनी कुछ तो औकात होगी मेरे.
ते करताना त्यांना त्या ठिकाणी परिस्थिती दिसून आली, अतिशय भयानक परिस्थिती त्या ठिकाणी आहे. कारण प्रत्येक गावागावामध्ये, शहरांमध्ये असं पाणी होते, गाव आहे की नदी आहे की समुद्र आहे अशी परिस्थिती होती. शेतांमध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी पाणी भरलेलं, गावांमध्ये पाणी भरलेलं, पहाल तिकडे पाणीच्या पाणी. आपण बघतोय की समुद्रात राहतोय की कुठं गाव आहे की पाणी आहे, अशी परिस्थिती आपण टीव्हीवरही पाहिली, त्यांनी प्रत्यक्ष पाहिली आणि ते त्या ठिकाणी त्यांच्याकडून होईल तेवढी त्या ठिकाणी इन्कलाब फाउंडेशन मार्फत त्यांनी मदत दिली. त्या माध्यमातून त्यांनी विचार केला की आपल्या शहादा शहरामध्ये भरपूर काही दानशूर संस्था आहेत, व्यक्ती आहेत, एन जी ओ आहेत, तर ते मदत करू शकतील माणुसकीच्या माध्यमातून. मी पाहिलंय, एक सहा वर्षाच्या माझ्या लोकप्रतिनिधीचा जेव्हा कार्यकाळ आहे त्याच्यामध्ये पाहिलं की जेव्हा मी ह्या संस्थेशी जुळलो तेव्हा.